दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रेषा शिक्षण संस्था येथे शिवजयंती सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यानिमित्त रेषा गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी तान्हाजी मालुसरे यांच्या शौर्यगाथेवरील एक छोटी नाटिका सादर केली. गड आला पण सिंह गेला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या दैदिप्यमान इतिहासातील एक बुलंद आवाज आणि सह्याद्रीच्या छातीचा रणमर्द म्हणजेच तान्हाजी मालुसरे. आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं म्हणत जे मुठभर मावळ्यांसकट मुघल सैन्यावर तुटून पडले होते ते तान्हाजी मालुसरे. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तुटलेल्या ढाली सकट तलवार होऊन तळपले होते ते तान्हाजी मालुसरे. आणि कोंढाणा मिळवण्यासाठी जे सिंहासारखे लढले ते होते तान्हाजी मालुसरे.
आऊसाहेब, अस्वस्थ दिसत आहात.
अभयद भिंती मजबूत तटबंद. पुण्याकडे तोंड करून असलेला कोंढाणा जर आपल्याकडे असेल तर ताकद, पण शत्रूकडे आहे तर आपल्यासाठी सगळ्यात मोठं संकट.
आम्ही जाणून आहोत आऊसाहेब, कोंढाणा गेल्यापासून स्वराज्याचा एक हात निखळल्यासारखा झालाय. मुघलांच्या जयसिंगासोबत केलेला तह अजूनही आमच्या काळजात खोल जखम करून आहे. कोंढाण्यासारखे इतर बहात्तर किल्ले त्या तहात गमावले आपण.
दिल्लीस तुम्हाला कैदेत ठेवण्याचा त्या औरंग्याचा विश्वासघाती मनसुबा विसरू नका.
त्याच्या हातावर तुरी देऊन निसटलो आम्ही. तेव्हाच तह रद्दबातल करायचं मनाशी ठरवलं होतं.
कोंढाणा स्वराज्यात परत आणावा लागेल शिवबा. सह्याद्री धोक्यातून बाहेर काढावी लागेल.
आम्ही तातडीने हालचाली.
अहो, तुमच्याशिवाय कार्य पार पडणार आहे का? मुजरा राज, मुजरा साहेब.
अरे तान्हा, ही मिठाई कसली?
राज, रायबाचं लग्न जमलंय, त्याचं आवतन द्यायला आलो होतो.
वा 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 वा, ऐकलं का आऊसाहेब, आमचा बालपणीचा सवंगडी वरबाप होणार. सह्याद्रीच्या धबधब्याला लाज वाटावी असा उत्साह ओसंडून वाहतोय.
मग वरबाप, कुठवर आली तयारी?
जी, आता तुम्हाला आवतन दिलं की अर्धी तयारी झालीच म्हणून समजा. <laughs> राज, काही अडचण आहे का?
अडचण? छे छे, कसली अडचण?
राज, तुम्हाला आज नाही ओळखत हा तानाजी. काय झालंय?
तानाजी, बोलू आपण. आपल्या घरी कार्य आहे, ते झालं की बोलू.
राज, तुम्ही सांगत नाही ना तर मी इथंच ठाण मांडून बसणार.
तान्हा,
आऊ साहेब, आम्हाला परक समजत होय.
असं नाहीये तान्हा, आपला कोंढाणा सोडून आणण्याचा मनसुबा आहे, त्यावरच चर्चा चालली होती.
कोंढाणा कोंढाणा गनिमांच्या गोटात गेला म्हणजे स्वराज्याला कधीही दगा फटका होऊ शकतो.
असा कसा दगा फटका होईल? आम्ही हाय की इथं तटबंदी सारखे. उद्याच कोंढाण्याची मोहीम काढतो.
त्यांना घरातलं कार्य आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही.
राज, हे बी तर आपल्याच घरातलं कार्य हाय. आधी लगीन कोंढाण्याचं आणि मगच माझ्या रायबाचं.
आपल्याला काही करून आधी कल्याण दरवाजा गाठावा लागणार.
तू समोरून तलवारी तयार ठेव, मी मागच्या तटबंदीने किल्ला जवळ करतो. एक ध्यानात ठेवा, आपल्याला एकेकाला पाच पाच जणी ठार करायचे. आपण हजार आणि ते पाच हजार. आम्ही तीनशे जण किल्ल्यावर चढाई करतो. सूर्याजी, तू मुख्य दारावर जाऊन थांब. हर हर महादेव. हर हर महादेव. या या या.
मानना पड़ेगा शिवाजी के सिपाहियों को, सामने मौत है, जानते हुए भी खुद चले आते हैं. इस सुअर की मौत तो इस उदय भान के हाथों लिखी है.
उदयभान, या! तो औरंगजेब तुझ्यासारखे पिसाळलेले कुत्रे पाळून स्वतःला वाघ समजतो.
पण खरं वाघ तिकडं बसलाय कोंडाण्यावर, त्याला शपथ देऊन आलोय. हा ताना कोंढाणा सर केल्याशिवाय तोंड दाखवणार नाही.
मुंह तो तू दिखाएगा, मगर अर्थी पर लेटकर. तेरी ढाल ने तो दम तोड़ दिया, शुक्र मना ढाल की जगह तेरा सर नहीं था.
या! आ! आ! स्वराज्यासाठी पोलादी छातीची ढाल करायला हजारो हजारो मावळे उभे आहेत. तुझ्या तलवारी आमचं आमचं काही बिघडू शकत नाही. या! या!
तान्हा, मला बोलून गेला होतास, गड जिंकवून देशील. अरे सिंहासारखा लढलास तू. गड आला पण आमचा सिंह गेला, आमचा सिंह गेला. आजपासून कोंढाण्याचं नाव सिंहगड.
महाराज ज्यांनी महाराष्ट्रालाच नव्हे तर पूर्ण देशा संपूर्ण देशाला अभिमान वाटावा असा आपल्या शौर्याचा दाखला दिला आहे. आज आपल्याला त्यांच्याकडून खूप काही शिकण्याची गरज आहे. भारताच्या इतिहासात अनेक शूर राजे होऊन गेले, पण इतिहासात विशेष स्थान मिळवणारे महाराजांएवढे फार थोडे होते. अशा थोर शिवाजी महाराजांचा आपण सगळे जय जयकार करूया. शिवाजी महाराज की जय! शिवाजी महाराज की जय! शिवाजी महाराज की.
अशा पद्धतीने स्वराज्याचे सुभेदार तानाजी मालुसरे यांची शौर्यगाथा गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी नाटिकेच्या स्वरूपात सादर केली.